City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या प्रचारार्थ अमित देशमुख यांची जाहीर सभा. हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस व महाविकास आघाडीचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या प्रचारार्थ हदगाव येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या मैदानावर आज शुक्रवार रोजी दुपारी आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते.
आणि घरामध्ये एखादं तीन चार वर्षाचं लेकरू असेल त्याच्याही डोक्यावर सहासष्ट हजारचा कर्ज आहे. या महाराष्ट्राला कर्जबारी बाजारी करण्याचं काम महायुतीने केलंय.
या जाहीर सभेला माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील, खासदार नागेश पाटील आष्टीकर, तेलंगणाचे आमदार श्री रेड्डी, डॉक्टर रेखाताई चव्हाण व इतर उपस्थित होते.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीत, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही, शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही, सुशिक्षित बेकारांच्या हाताला काम मिळत नाही, मजुरांना मजुरी मिळत नाही,
अमित देशमुख पुढे म्हणाले की ज्यांनी महाराष्ट्रात पक्ष फोडाफोडी करून सत्ता स्थापन केली त्या महायुती सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले.
उद्योग उभे राहत नाहीत, महागाई वाढली आहे.
पीक कर्ज नाही, पीक विमा नाही, उद्योगधंदे बंद झाल्याने बेकारी वाढली आहे.
आणि म्हणून या महायुती सरकारला आपण कशासाठी समर्थन द्यायचं?
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा महायुती सरकारच्या भ्रष्टाचारामुळेच कोसळला आहे, असा घणाघाती आरोप त्यांनी भाजप शिवसेना सरकारवर केला.
आणि म्हणून जेव्हा हे मतदान मागायला येतील त्यांना तुम्ही हे विचारा की या महाराष्ट्रामध्ये
सांगता ते ऐका.
अशा भ्रष्टाचारी सरकारला हद्दपार करून आपले भवितव्य सुरक्षित करणाऱ्या महाविकास आघाडीला आपण निवडून आणायचे आहे.
मी आपल्याला विनंती करते की आमचा उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर हाच आहे आणि हाच निवडून येणार आहे.
महाविकास आघाडी सरकारने जाहीर केलेल्या पंचसूत्री कार्यक्रम राबवायचा आहे.
कासवाच्या आणि सशाच्या रेसमध्ये ससा जिंकतो म्हणून पण शेवटी शेवटच्या टोकाला पोहोचतो तर कासवच पोहोचतं, पण आमचं हे कासवच निवडून येणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो.
त्यात महालक्ष्मी योजनेचा तीन हजार रुपये प्रत्येक महिन्याला महिलांना देणार आहोत. शेतकऱ्यांचे कर्जमाफी माफ करून प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये सरकार देणार आहे. सोयाबीन, तूर, कांदा या शेतकऱ्यांच्या सर्वच मालाला आधारभूत किंमत महाविकास आघाडीचे सरकार देण्यास वचनबद्ध असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितले.
आणि मागच्या काम नागेश पाटील आहेत, मी आहेत, मागच्या इलेक्शन पेक्षा पाडणे सुद्धा नसते त्यांना काही होत पुन्हा नवे फोटे आले, हरकत नाही, आपलाच पैसा आहे, तुम्ही घ्या किंवा घेऊ नका, पण अशा प्रवृत्तीच्या माणसाला अजिबात नारा देऊ नका, तुमचं फार मोठं नुकसान होईल.
या प्रचार सभेत महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले सर्वच पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने महिला पुरुष मतदार उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव, नांदेड.
हे नुकसान सांगायला सुद्धा आमच्यासारखी माणसं तुम्हाला भेटणार नाही. एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगते. आपण माझी माणसं आहात म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, या विधानसभेचा निकाल हा महाविकास आघाडीच्या बाजूनीच असला पाहिजे, माधवराव पाटील जवळगावकरांच्या बाजूनीच असला पाहिजे. आपण त्यांना निवडून द्या. मी तर सध्या निवडणुकीच्या राजकारणातून थोडीशी बाजूला जरी असले तर राजकारणातून बाजूला नाही आहे. राजकारणामध्ये सतत ह्या सगळ्या तरुण मुलांची सोबत करण्याची, सोबत करण्याची, त्यांना मदत करण्याची भूमिका मी घेतलेली आहे. फार कमी लोक राजकारणामध्ये अशी भूमिका घेतात, पण मी घेतली. मला आनंद आहे की चांगलं काम करणारी मुलं माझ्या तालुक्यामध्ये आहेत, त्यांना मी मदत केली पाहिजे. मग नागेश पाटील असतील, माधवराव पाटील असतील, तसं की जे जे लोक नव्याने उभे राहतील त्या सगळ्यांना आपल्याला मदत करायची आहे. आपण अजिबात कुणाच्या बोलण्याकडे, कुणाच्या टीकेकडे.